ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये मनसेच्या शहर संघटकावर गोहत्येचा गुन्हा दाखल झालाय. युसुफ शेख असं त्याचं नाव असून चक्क मनसेचा झेंडा असलेल्या गाडीतून तो गोमांसाची वाहतूक करत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे हिंदुत्ववादी भूमिका घेणारे राज ठाकरेंना त्यांच्याच पदाधिकाऱ्यांचे हे कारनामे माहीत नाहीत का, असा प्रश्न उपस्थित झाला असून आता ते काय भूमिका घेतायत याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. युसुफ शेख याचा भाऊ जलालुद्दीन शेख यानेच अंबरनाथ पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल केला असून पुरावा म्हणून एका पेनड्राईव्हमध्ये त्यांनी काही फोटो आणि व्हिडिओ पोलिसांना दिले. यातील एका व्हिडिओमध्ये युसुफ शेख हा एका खोलीत उभा असून त्याचे काही साथीदार गोहत्या करून गोमांस कापत असल्याचं दिसतंय. दुसऱ्या व्हिडिओत एका मोकळ्या जागेत गोवंशाच्या हत्या करण्यात आल्या असून गोवंशाची कापून ठेवलेली डोकी दिसतंय. या गोवंशाचं मांस एका फोर्ड इंडिवर गाडीत ठेवलं जात असून ही गाडी युसुफ शेख याचीच आहे असं FIR मध्ये नमूद करण्यात आलंय. धक्कादायक बाब म्हणजे याच गाडीवर मनसेचा झेंडा सुद्धा आहे. युसुफ शेख याचा अनेक वर्षांपासून गोमांस विक्रीचा धंदा असून यापूर्वी सुद्धा एकदा त्याच्यावर गोहत्येचा गुन्हा दाखल झाला होता. मात्र त्यावेळेस पक्षानं त्याच्यावर काहीही कारवाई केली नव्हती. पण आता राज ठाकरेंनी घेतलेली हिंदुत्वाची भूमिका पाहता मनसे पक्षातूनही युसुफ शेखवर नाराजी असून त्याच्यावर आता काय कारवाई होतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.